अलिबागमधील हे अडीचशे वर्षापूर्वीचे घनदाट वनरात वसलेले सुंदर मंदिर तुम्हाला माहीत आहे का? हे मंदिर म्हणजे एकपत्नी एकवचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांचे होय. नमस्कार मित्रांनो, मी योगेश पवार आणि आज आपण या मंदिराबद्दल जाणून घेऊया. हे मंदिर अलिबाग बस स्टँडपासून अंदाजे दोन किलोमीटर अंतरावर आहे. मंदिर परिसरात प्रवेश करताच आपल्याला फार वर्षापूर्वीचे जुने व भव्य असे पिंपळाचे झाड नजरेस पडते. या पिंपळाच्या झाडाखालीच प्रभू श्री रामभक्त श्री हनुमानाचे एक छोटेसे मंदिर आहे. प्रभू श्री हनुमानाचे मंदिर खूपच सुंदर व सुबक असे आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला दोन सुंदर दीपमाला व तुळशी वृंदावन आपल्याला नजरेस पडते. या मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी मंदिराच्या समोरच एक छोटेसे पाण्याची तळी आपल्याला दिसून येते. मित्रांनो, या मंदिराची रचना सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशा प्रकारची आहे. मुख्य मंदिरात प्रवेश करताच आपल्याला भव्य असे दुमजली सभामंडप दिसून येते. या सभामंडपाचे बांधकाम लाकडी व बीमच्या सहाय्याने केलेले असून सभामंडपाचे बांधकाम बघून आपल्याला कोकणातील प्राचीन वाड्यांचे व मंदिराच्या बांधकामाची आठवण करून देते. सभामंडपातून अंतराळ गर्भगृहात प्रवेश करताच आपल्याला भिंतीच्या कोनाड्यावर केशरी आणि समुद्र रंग वापरलेला दिसून येतो. या भागातील कमानी आपल्याला कोकणी आणि मराठा साम्राज्य कलेचा प्रभाव दर्शविते.
मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करताच आपल्याला प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण यांच्या सुंदर व सुबक अशा मूर्तीचे दर्शन घडते. प्रभू श्रीरामांच्या दर्शनाने आपल्याला मानसिक व आत्मिक समाधानाचे सुख या ठिकाणी भेटते. मित्रांनो, या मंदिराचा संबंध मराठा साम्राज्याशी येतो, तो म्हणजे थेट सरखेल कान्होजी आंग्रे यांचा काल होय. स्थानिक लोकांच्या मते इसवी सन सतराशे सत्तर मध्ये कान्होजी आंग्रे यांचे दिवाण श्री गोविंदराव शेठ यांनी त्यांच्या बंधूंच्या स्मरणार्थ हे मंदिर बांधले. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नव्हे तर आंग्रे घराण्याचे श्रद्धास्थान होते. कोणत्याही मोहिमेवर जाण्यापूर्वी किंवा परतल्यानंतर आंग्रे परिवार या मंदिरात दर्शन घेत असे असे स्थानिक लोक सांगतात. तर मित्रांनो, तुम्ही अलिबागमध्ये आल्यास नक्कीच या मंदिराला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला फॉलो करा. पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी. जय शिवराय, जय शंभूराजे.